तब्बल 30 वर्षानंतर कुंभ राशीमध्ये बुध ग्रह आणि शनी ग्रह यांची युती होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुध आणि शनीचा संयोग ही अतिशय दुर्मिळ अशी बाब समजली जाते. बुध आणि शनीच्या युतीमुळे या राशींना चांगले दिवस मिळतील. करिअर, व्यवसायामध्ये या राशींची प्रगती होऊ शकेल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह हा विशिष्ट कालावधीमध्ये दुसऱ्या ग्रहामध्ये प्रवेश करतात. यालाच आपण ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचे गोचर असे म्हणतो. जेव्हा हे ग्रह गोचर करतात तेव्हा त्याचा परिणाम मानवी जीवनावर दिसून येतो. सध्या शनी कुंभ राशीमध्ये भ्रमण करत आहे आणि जानेवारीच्या सुरुवातीला बुध हा ग्रह देखील कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे तब्बल 30 वर्षांच्या कालखंडानंतर कुंभ राशीमध्ये शनी आणि बुध हे एकत्र येतील. म्हणजेच ज्योतिषशास्त्र भाषेमध्ये या दोन ग्रहांची युती होईल. या दोन ग्रहांचा संयोग या तीन राशींना अतिशय फायदेशीर असा ठरणार आहे. तर या भाग्यवान राशी कोणत्या आहेत ते आपण आता जाणून घेऊया. कर्माचा दाता असलेला शनी आणि बुध यांची होणारी युती मिथुन राशीच्या लोकांसाठी खूपच अनुकूल ठरू शकते. या दोन ग्रहांचा संयोग तुमचे संपूर्ण नशीब उजळून टाकेल. तुम्हाला करिअरमध्ये चांगले यश मिळेल आणि करिअरमध्ये प्रगती देखील करू शकता. व्यवसायामध्ये असणाऱ्या लोकांना मोठ्या ऑर्डर्स मिळून त्यांना व्यवसायामध्ये चांगला फायदा मिळू शकेल. व्यवसायाशी संबंधित प्रवास केल्यास तो प्रवास तुमच्यासाठी यशदायक ठरेल. या ग्रहांच्या संयोगामुळे आपला धार्मिक कार्याकडे कल वाढेल आणि या काळात आपण शुभ कार्यक्रमामध्ये सहभागी सुद्धा होऊ शकाल. सिंह या राशीच्या लोकांसाठी सुद्धा बुध आणि शनीचा संयोग अतिशय अनुकूल असा ठरू शकेल. जर तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला तुमच्या वैवाहिक संबंधामध्ये चांगले सुख मिळेल. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या अगदी जवळ याल. त्याचप्रमाणे सिंह राशीचे जे लोक अविवाहित असतील त्यांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या करिअरसाठी बऱ्याच सकारात्मक गोष्टी यामुळे घडतील. तुम्हाला नोकरीसाठी उत्तम संधी मिळू शकतील. त्याचबरोबर शनी तुमच्या राशीत श्रेष्ठ महापुरुष राजयोग निर्माण करेल आणि त्यामुळे तुमची आर्थिक आवक वाढून तुमच्या आर्थिक समस्या संपुष्टात येतील. या दोन ग्रहांच्या संयोगामुळे तुमचा सन्मान आणि प्रतिष्ठा देखील वाढू शकेल. त्याचप्रमाणे शनी आणि बुधाची युती कुंभ राशीच्या लोकांसाठी अतिशय फायदेशीर होईल. या राशीच्या चढत्या घरात हे दोन ग्रह एकत्र येत आहेत. शिवाय शनी हा कुंभ राशीचा स्वामी देखील आहे. त्यामुळे या काळात तुमचे व्यक्तिमत्व उजळून निघेल. त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक बाबतीसाठी हा काळ खूपच उत्तम ठरू शकतो. या दोन ग्रहांचा संयोग तुमचे वैवाहिक जीवन आनंदी बनवेल. त्याचप्रमाणे बुध ग्रहाच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला तुमचे काम आणि तुमचा व्यवसाय यामध्ये उत्तम फायदा होऊ शकेल. या काळात आपले आरोग्य उत्तम राहू शकेल.